अकरा वाजता ना?
लेंडी लगा दिया.
हे बबलू का बोला चेहरा.
सावधान, गॉड विश्राम, सावधान, एक साथ कदम ताल शुरू करेंगे, शुरू कर. एक साथ आगे बढ़ेंगे, आगे बढ़. एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी दे.
पाणी लागणार आहे. खाली पाणी लागणार.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी, एक साथ झंडे को सलामी देंगे, सलामी दे. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
Size in the building आणि बिल्डिंग.
तो आणि भाषणाला काय मी सुरुवात करणार नाही. मी मला प्रार्थना बोलायची आहे. आम्ही जेव्हा पहिलीमध्ये, दुसरी, तिसरी, चौथीमध्ये होतो तेव्हा साने गुरुजीची जी कविता आहे, ती जी कविता आहे ती कविता मी बोलणार आहे. म्हणजे आमच्या वेळेस होती ती, आता काय बोलतात काय माहिती नाही. तर आमच्या वेळेस होती ती कविता मी तुम्हाला बोलणार आहे. त्याच्या मागून मी बोलेन, त्याच्यानंतर तुम्ही बोलायचं आहे, मागून बोलायचं आहे सर्वांनी. तो एकचे धर्म जगाला प्रेमार पावे. जगी जे जेन अति पतित, जगी जे दीन पद.
म्हणजे चांगल्या प्रकारे कविता बोलले त्याबद्दल त्यांचे आम्ही आभार मानतो. आता आपले जय पाटील हे आपले मनोगत व्यक्त करतील.
fifteen August. I wish you all very happy Independence Day. We are celebrating Independence Day. We get freedom on this day. nineteen forty-seven. We celebrate this day with joy and happiness.
Maharashtra माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. वितिनामा तुझी मुडीनी गरगरणाऱ्या नभा, आसमानाच्या कुरदानीला जवाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरी कुंड नाज गुंत.
बोल दो बोल दो, ऐसे जागो ये साथियों, दुनिया की आंखें खोल दो खोल दो, लहरा दो लहरा दो, सरकशी का परचम लहरा दो, हर देश में अपनी सरजमी का परचम लहरा दो.
वैभव बडवळकर आणखीन प्रशांत आरमरे आणि सागर धुमाळ हे सादर करतील.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, भीती ना आम्हा तुझी कुणीही, गडगडणाऱ्या नभा, आसमानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काया
राहू हे कंकण गरी बांधियले, जनसेवे जीवन दिदले, राष्ट्रात प्राण हे उरले, मी सिद्ध मराया राहो, भलसागर भारत हो, भलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, वैभवी देश चढविना, सर्वस्व त्यास अर्पिना.
एक के सभी रहवासी और आस पड़ोस के बिल्डिंगों के उपस्थित रहवासियों को ये अठहत्तरवें स्वतंत्रता दिवस के राष्ट्रीय पावन पर्व पर सभी को हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। ये महान पर्व पर हम सब एक साथ जमा होकर के इस शुभ कार्य का लाभ लिए हैं। ये हमारे शुभ कार्य के लाभ लेने का बहुत सारे फायदे हैं। सबसे पहले तो हम एक साथ जब मिल करके इस तरह के कार्य में भाग लेते हैं तो हमारे मानसिक रूप से भी एक तरह से ऊर्जा मिलती है। साथ में एक दूसरे से मिलने के बाद आपसी प्रेम भी बढ़ते हैं। तो हम यही उम्मीद करते हैं कि हर साल, हर महीने या जो कुछ भी अपने बिल्डिंग में प्रोग्राम या कार्य रखे जाते हैं उसमें सभी रहवासी मिलकर के इसी तरह से भाग लेते रहें और अपने मनोबल को भी मजबूत करके आगे बढ़ते रहें। यही हमारे सबके साथ शुभकामनाएं। जय हिंद, जय भारत।
हमारा सारे जहां से अच्छा, हिंदोस्तां हमारा हमारा, हम बुलबुल है सखी, ये गुलसितां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा, हिंदोस्तां हमारा हमारा, सारे जहां से अच्छा.
खूप शुभेच्छा. आज आपण इथं सर्व स्वातंत्र्य दिनासाठी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानत आहे आणि आपल्या आम्हाला जो आपल्या देशाचा नकाशा बनवलेला आहे त्यांनी अहोरात्र मेहनत करून बनवलेला आहे, त्यांच्या मनापासून आभार मानत आहे. बनवण्यामध्ये सर्वात मोलाचा वाटा अनिकेत नाडकर, सूरज टानसे, सचिन बारसकर, वैभव, मुकेश, खूप नावं आहेत. नावं जरी विसरली तरी नाराज होऊ नका, कारण मागच्या वेळी असंच झालं की नावं राहिली तर नंतर बोलतात मला काय माझं काय नाव नाही घेतलं.
आहे का महिलांमध्ये वगैरे किंवा पुरुष मंडळीपैकी कुणाला त्यांनी अध्यक्ष या नात्यानं आपल्याला विनंती केलेली आहे. धन्यवाद पाटील साहेब. आता आपल्या सोसायटीचे सचिव आणि धडाडीचे कार्यकर्ते आपले युवराज भाऊ हे आपल्याला मार्गदर्शन करतील, तर सगळ्यांनी थोडंसं शांत चित्ताने ते ऐकायचं आहे.
अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आपल्या सोसायटीचे कार्यक्रम हे नेहमी चांगलेच होत असतात, कारण सर्वांचा सहभाग असतो आणि असा सहभाग इथून पुढे ला-, मिळावा अशी आमची नम्र विनंती आहे. कारण आजकाल काय बरेच लोक हे अंग काढून घेण्याच्या मागे असतात. म-, महिला तर आजकाल सहभाग नाही म्हटलं तर काही हरकत नाही आहे.